नमस्कार. आज आपल्या विकासाची पोलखोल या मालिका आपण चालू केली आणि त्यासाठी आपण आता आलोय बोरकर वस्ती पाडळी येथील भागोबाई तलाव या ठिकाणी. तर या ठिकाणी आपल्याला समोर बोर्ड दिसतोय तो जलसशक्त प्रकल्प सन 2021-2022 वनराईने एशियन पेंटच्या माध्यमातून या गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार पाणीसाठा योजनेसाठी केलेलं काम आपल्याला दिसतंय. आणि इथंच बाजूला एक नवीन बोर्ड आहे जो आजादी के अमृत महोत्सव पर अमृत सरोवर अभियान अंतर्गत पाझर तलाव वस्ती पाडळी बोरकर वस्ती या ठिकाणचा हे काम झालंय जिल्हा वार्षिक योजना 2022-23 मधून. आणि एकाच ठिकाणी इतकी कोट्यवधीची कामं होणार हे महाराष्ट्रातलं बहुतेक पहिलाच मतदारसंघ असेल. आणि तरी सुद्धा आपल्याला पुढे आपण जाऊन बघणार आहोत या तलावामध्ये नक्की पाणी साठलं किती, या तलावातून विकास झाला कुणाचा आणि नक्की एकंदर परिस्थिती सर्व आपण इथं पुढे जाऊन पाहणार आहोत. एक महिन्यात
या ठिकाणी आपण भागोबाई तलाव, बोरकर वस्ती, पाडळी, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी उभे आहोत. मी ओळख करून देतो. माहिती अधिकार कायदा जनजागृती अभियान केंद्र, महाराष्ट्र प्रदेश कार्याध्यक्ष सुनील कुमार बावधनकर. आज या ठिकाणी आपण विकास कामातील भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचाराची गळती व शासनाच्या योजनेतील पैशाची गळती आणि ह्या गळतीची पुनर्भरण कशा पद्धतीनं प्रशासकीय अधिकारी करतात ह्याची सत्यकथा आणि करुण कहाणी या ठिकाणी पाहणार आहोत. ह्या ठिकाणी भागोबाई तलाव नावाचा एक तलाव आहे जो मी ह्या ठिकाणी आपल्याला दाखवतोय. या तलावाचं काम मागील 2 वर्षापूर्वी वनराईच्या माध्यमातून करण्यात आलं. एशियन पेंट कंपनीने वनराईच्या माध्यमातून ह्या तलावातनं गाळ उपसा करत असताना डिगिंगसाठी प्रत्येक गाडी मागं, ट्रॅक्टर ट्रॉली मागं 150 रुपये खर्च शेतकऱ्याकडून घेतलाय, तर वाहतुकीसाठी 800 रुपये ट्रक मागे खर्च घेतलेला आहे. एवढा खर्च घेऊन हा गाळ उपसा केला, म्हणजेच पैसे शेतकऱ्यानेच भरलेत, फक्त वनराईचं नाव झालं, गाळ उपसा झाला. आणि ह्या गाळ उपसा झाल्यानंतर या ठिकाणी पुन्हा अमृत सरोवर योजना नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून राबवण्यात आली. खासदार फंडातून 25 लाख रुपये आल्याची खाजगी चर्चा चालू असून प्रत्यक्ष बोर्डवर मात्र 20,94,000 रुपये दाखवण्यात आलेले आहेत, परंतु वाढीव काम मंजूर करून घेण्यासाठी आणखीन त्यात 5 लाख रुपये घातलेले आहेत. तर अशा पद्धतीने पूर्वी वनराईच्या माध्यमातून 15 लाख रुपये आणि अमृत सरोवर योजनेमाध्यमातून 25 लाख रुपये आणि गाळ उपशातून 10 लाख रुपये असं 50 लाखाच्या भ्रष्टाचाराच्या कोराणाची सत्यराम कहाणी पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलोय. ह्या ठिकाणी अमृत सरोवर प्रकल्पांतर्गत ह्या तलावाची गळती थांबवण्याचं काम करण्यासाठी खंडाळा तालुक्यातील लघु पाटबंधारे विभागाच्या माध्यमातून कामकाज केलंय. या ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर, सब कॉन्ट्रॅक्टर यांनी हे काम केलंय असं सांगितलंय, पण प्रत्यक्ष ह्या तलावाची गळती थांबलेली नाही. आजही ह्या तलावातून 50 हॉर्स पॉवरपेक्षा जास्त क्षमतेनं पाणी तलावातून वाहतंय. हा तलाव एक महिन्यापूर्वी भरलेला होता. आज एक महिन्यामध्ये हा तलाव इतका कमी झालेला आहे आणि 15 दिवसात हा तलाव संपणार आहे. ह्या तलाव संपून गेल्यानंतर पुन्हा ह्या तलावात ह्या शेतकऱ्यांना पाणी लागणार आहे आणि ह्याच पाण्यासाठी पुन्हा लघु पाटबंधारे विभागाला प्रत्येक विहिरीमागं प्रत्येक शेतकऱ्याला 2000 रुपये द्यावे लागतात आणि हे 2000 रुपये दिले तरच लघु पाटबंधारे विभाग पाणी सोडतो, नाहीतर ह्या शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. आज डिसेंबर महिन्यामध्ये हा तलाव आटला तर जानेवारी, फेब्रुवारी, मार्च आणि मे महिन्यामध्ये ह्या ठिकाणी प्यायला पाणी मिळणार नाही. म्हणजे सरकार जनतेसाठी खर्च कोट्यवधी रुपयाचा करतंय, लाखो रुपयाचा खर्च करतंय आणि ऐन उन्हाळ्यामध्ये शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही, जनावरांना पाणी मिळत नाही. अशा परिस्थितीमध्ये ही गळती थांबली पाहिजे, ह्या गळतीची कुठेतरी चौकशी झाली पाहिजे. म्हणून या ठिकाणी मी एक महिन्यापूर्वी पत्रव्यवहार केलेला आहे. खंडाळा तालुक्यातील लघु पाटबंधारे विभाग, जिल्ह्यातील लघु पाटबंधारे विभाग, जिल्हाधिकारी सातारा यांना स्वतः पत्रव्यवहार केलेला आहे की ह्या भ्रष्टाचाराची चौकशी झाली पाहिजे. हे पैसे खाल्लेत, अक्षरशः या ठिकाणी पाणी गळतीसाठी कागद हांतरला असं त्यांचं म्हणणं आहे, पण इथं कुठं कागद आपल्याला दिसत नाही, कुठे सिमेंटचं बांधकाम केलेलं दिसत नाही. हे जुन्याच तलावाचे दगडे आजही दिसतात आपल्याला. अशा पद्धतीनं खोटं काम दाखवून कागदोपत्री फक्त पैसे हडपण्याचं काम लघु पाटबंधारे विभाग खंडाळा आणि सातारा जिल्हा यांनी केलेलं आहे. या सर्व प्रकरणाची वरिष्ठ स्तरावरून अँटी करप्शन डिपार्टमेंटच्या माध्यमातून कसून चौकशी करावी आणि दोषींवर तत्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत ही विनंती.
तर आता आपण पाहिलं की शासनाचं हे धोरण आहे की निवडणुकीच्या काळामध्ये विकासाच्या गप्पा मारायच्या, परंतु जमिनीवर जाऊन जर आपण बघितलं तर हे धोरण म्हणजे विकास आडवा आणि पैसे जिरवा. लोकांच्या करातून येणारं उत्पन्न हे परत शासनामार्फत लोकप्रतिनिधी, लोकप्रतिनिधींच्या मार्फत लोकप्रतिनिधींचे बगलबच्चे हे साखळी सुरू झालेली आहे आणि प्रत्यक्ष विकासापासून शेतकरी असतील किंवा नागरिक वंचित राहत आहेत आणि हे पुढारी आणि पुढारींच्या बगलबच्चे यांचाच विकास होताना आपल्याला दिसतोय. हे चित्र तर कुठेतरी बदललं पाहिजे. त्यामुळंच आपण विकास कामांची पोलखोल ही मालिका सुरू केलेली आहे आणि त्या मालिकेतील एक आपण आजचा घेतलेला भागुबाई बंधारा जो बोरकर वस्ती पाडळी या ठिकाणचा आहे, त्या ठिकाणची आपण रामकहाणी सुनील कुमार बावधनकर यांच्या तोंडून ऐकली. तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे आणि लोकांचा शाश्वत विकास झाला पाहिजे, ना की फक्त विकासाच्या कोट्यवधींच्या गप्पा. धन्यवाद.